शेतकरी मित्रांनो, मल्टीप्लायर नेमकं कशासाठी वापरायचं आहे, तर मुख्य तीन मी कारण आज आपल्याला सगळ्याला सांगणार आहे. मल्टीप्लायर जे आहे हे आपल्याला सगळ्यात महत्वाचं, गेल्या साठ वर्षापासून आपल्या जमिनीमध्ये जे काही रसायन खत पडलेलं आहे आणि ज्यामुळे आज आपली जमीन खराब झालेली आहे, त्याला दुरुस्त करण्याचं हे एक साधन आहे. त्याला फक्त सात वर्ष वापरायचंय. भारतातील जगातील पहिलं असं संशोधन आहे की त्याला फक्त सात वर्ष वापर करायचा. दुसरं याचं महत्वाचं कारण आहे शेतकरी मित्रांनो की अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांनी, अठ्ठावीस राज्यातील शेतकऱ्यांनी याचा वापर करून त्याचे व्हिडिओ आज युट्यूब आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून पूर्ण भारतात जगासमोर मांडलेले आहेत. हे दुसरं कारण आहे. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं कारण जे तुमच्या माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे आहे शेणखत. शेणखताला आज पर्याय म्हणून सुद्धा आपण मल्टीप्लायरचा वापर करू शकतो, कारण आज शेणखताचा खर्च खूप मोठा आहे. ज्या शेतकऱ्यांकडे शेणखत नाहीये किंवा ज्याचा वाटतं की शेणखताचा खर्च मला खूप जास्त आहे, त्या शेतकऱ्यांसाठी मल्टीप्लायर हे तंत्रज्ञान जर वापर केला तर एक किलो बरोबर आपल्या एक ट्रॉली बरोबर एक किलो एवढी ताकद ह्या मल्टीप्लायरची आहे. यासाठी तुम्हाला ट्रेनिंग आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आम्ही समजून सांगू शकतो. Thank you.